मिस्टर इन्स्पेक्टर गणपत गायतोंडे, जेव्हा या समाजामध्ये अट्टल गुन्हे घडतात आणि त्या अट्टल गुन्हेगाराला जेव्हा फाशीची शिक्षा ठोठावली जाते ना, तेव्हा त्या शिक्षेमध्ये स्टील हँड आणि स्टील डेथ लिहिणारा हा 5 रुपयाचा पेनच असतो. आणि हो, या समाजामध्ये जेव्हा लाखो करोडोचे व्यवहार केले जातात, त्या लाखो करोडोच्या व्यवहारावर अंतिम स्वाक्षरी करणारा सुद्धा हा 5 रुपयाचा पेनच असतो. आणि हो मिस्टर गणपत गायतोंडे, तुम्ही ही जी काही वर्दी घातलीत ना, तो अधिकार मिळाला तुम्हाला स्वतंत्र भारताच्या संविधानामुळे. पण तोच स्वतंत्र भारताचं संविधान त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच 5 रुपयाच्या पेनाने लिहिला. पण तुझ्यासारखा भ्रष्ट इन्स्पेक्टर काय जाणणार आहे या 5 रुपयाच्या पेनाची महती? ओय इन्स्पेक्टर, ओरडू नको. त्या दोन महापुरुषांनी शिकवलंय स्त्रियांनी कुठे बोलायला पाहिजे आणि कुठे नाही बोलायला पाहिजे. आणि हो, ही स्त्री म्हणजे कोणी आलतो फालतो स्त्री नाही, तर एका कर्तव्यदक्ष पत्रकाराची एक कर्तव्यदक्ष पत्नी आहे. आणि तिला कळतं कुठे बोलायला पाहिजे आणि कुठे नाही बोलायला पाहिजे.